Ajit Pawar हे baramati vidhansabha मतदारसंघाचे आमदार आहेत. baramati vidhansabha हा ajit pawar यांचा गड मानला जातो. अजित पवारांचे बारामती मतदारसंघ सोडण्याचेही संकेत गेल्या अनेक दिवसांपासून दिसत आहेत. बारामतीतून अजित पवारांचा मुलगा जय पवार लढण्याची चर्चा रंगतेय. शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांना उमेदवारीचीही चर्चा आहे. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे पुतणे. बारामतीत युगेंद्र पवार विरुद्ध जय पवार अशी लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते, तर अजित पवार यांच्या विरोधात युगेंद्र पवार अशी लढत टाळण्याचा प्रयत्न होतोय. अजित पवारांचे धाकटे भाऊ श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र पवार हे आहेत. चुलते पुतणे अशी लढत टाळण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा सध्या बारामतीत रंगतीये.